जेजुरीत भाजपचा नगराध्यक्षपदाचा चेहरा निश्चित, हरिभाऊ रत्नपारखींची अधिकृत एंट्री. एकूण चौतीस नगरसेवक उमेदवारांसह दोन नगराध्यक्षांनी आज भरला फॉर्म. जेजुरी नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज सोळा नोव्हेंबर रोजी दुपारपर्यंत विविध प्रभागातून मोठ्या प्रमाणावर उमेदवारी अर्ज दाखल झाले. नगरसेवक पदासाठी एकूण चौतीस उमेदवारांनी अर्ज भरले असून नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये भाजपकडून हरिदास बाळकृष्ण रत्नपारखी यांचा अर्ज देखील आज भाजपच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून भरण्यात आलेला आहे. सोबतच शिवसेना शिंदे गटाकडून दिनेश दिलीप सोनवणे यांनी देखील नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे. मंडळी, आज भाजपकडून प्रभाग क्रमांक आठ मधून ब प्रियंका देशमुख, प्रभाग क्रमांक नऊ अ मधून धनंजय प्रकाश गोडसे, प्रभाग क्रमांक आठ अ मधून गणेश डोंबे, प्रभाग क्रमांक तीन ब मधून सागर हरपळे, प्रभाग क्रमांक एक अ मधून सोनाली चौंडकर, प्रभाग क्रमांक आठ ब मधून वर्षा कोशिश, प्रभाग क्रमांक एक नरेंद्र पवार, प्रभाग क्रमांक चार रोहिणी बारसुडे, प्रभाग क्रमांक दहा गणेश शिंदे, प्रभाग क्रमांक पाच ए वर्षा कोशे, प्रभाग क्रमांक चार ए मधून माधुरी प्रीतम आठवले, प्रभाग क्रमांक पाच ब मधून सदानंद बारभाई, प्रभाग क्रमांक चार अ मधून अनिकेत अरुण भालेराव, प्रभाग क्रमांक आठ रसिक अरुण जोशी. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी म्हणजे अजित पवार गटाकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक तीन मधून मनोज दरेकर, प्रभाग क्रमांक आठ ब मधून वनिता हनुमंत बयास, प्रभाग क्रमांक सहा अ मधून नीलम सुधीर साधभाई, प्रभाग क्रमांक आठ अ मधून अमित रोहिदास कुंभार, प्रभाग क्रमांक सात अ मधून मोनिका राहुल गाडगे, प्रभाग क्रमांक चार अ मधून स्नेहल गौतम भालेराव, प्रभाग क्रमांक तीन अ मधून अमिना मेहबूब पानसरे, प्रभाग क्रमांक नऊ ब मधून सारिका शेरे, प्रभाग क्रमांक चार ब मधून मेघा उबाळे, प्रभाग क्रमांक पाच अ मधून विद्या खोमने, नगरसेवक पदासाठी सीमा खोमने पाच अ मधून, तर प्रभाग क्रमांक एक मधून योगिता विजय झगडे, प्रभाग क्रमांक दहा शिवाजी दत्तात्रय जगताप, तर शिवसेना गटाकडून प्रभाग क्रमांक दोन ब साठी दिली दिनेश सोनवणे, प्रभाग क्रमांक सहा ब मधून कमलेश सुरेश राऊत, तर यामध्ये अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक चार अ मधून तानाजी पोपट भालेराव, प्रभाग क्रमांक एक ब मधून गणेश दुर्योधन भोसले, प्रभाग क्रमांक तीन ब मधून तानाजीदादा खोमने, प्रभाग क्रमांक चार ए मधून सागर सुनील गजाकस, तर नगराध्यक्ष पदासाठी हरिभाऊ हरिदास बाळकृष्ण रत्नपारखी भाजप या पक्षाकडून, दिनेश दिलीप सोनवणे शिवसेना शिंदे गटाकडून अशा दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयदीप बारभाई यांनी देखील नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज जाहीर केला होता. मंडळी, आज चौतीस नगरसेवक आणि दोन नगराध्यक्ष पदासाठी एकूण छत्तीस अर्ज जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दाखल झाले आहेत. म्हणजे आणखीन अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेलं राहा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.